लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
क्रांतिकारी कॉम्रेड कल्लाप्पाण्णा होर्तीकर यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त मोफत महाआरोग्य शिबिर संपन्न. अनेकांनी दिले जुन्या आठवणींना उजाळा. जतसारख्या दुष्काळी भागात शिक्षणाचं रोपटं लावून त्याचे वटवृक्षात रूपांतर करणारे सर्वोदय शिक्षण संस्थेचे संस्थापक व साम्राज्यवाद विरोधी क्रांतिकारी, ज्यांनी शेतकरी व कामगार संघर्षासाठी आपले आयुष्य वेचले, प्रसंगी अनेक वेळा तुरुंगवासही भोगला, असे क्रांतिकारी कॉम्रेड कल्लाप्पाण्णा होर्तीकर यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त मोफत महाआरोग्य शिबिर संपन्न झाले. या महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन बालगाव आश्रमचे मठाधिपती अमृतानंद महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सर्वोदय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष महादेवप्पा होर्तीकर, उपाध्यक्ष रेवपन्ना लोणी, ज्येष्ठ नागरिक मल्लय्या मठपती, निवृत्ती शिंदे उपस्थित होते. क्रांतिकारी कॉम्रेड कल्लाप्पाण्णा होर्तीकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपस्थित मान्यवर व शेतकरी बांधव यांच्या शुभ हस्ते पुष्पांजली वाहण्यात आले. यावेळी डॉक्टर मिरजकर, सुनील पोद्दार, एस के होर्तीकर, मानसिद्ध पुजारी, ॲडव्होकेट चन्नाप्पा होर्तीकर यांनी आदरांजली वाहत आपल्या मनोगतातून कॉम्रेड कल्लाप्पाण्णा होर्तीकर यांच्या अनेक आठवणींना उजाळा दिलाय. सकाळी दहा वाजता महात्मा विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज उमदी येथे महाआरोग्य शिबिराला सुरुवात करण्यात आली. या महाआरोग्य शिबिरामध्ये सांगली व सोलापूर जिल्ह्यातील नामांकित व सुप्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर यांच्याकडून गरजू लोकांना हृदयरोग, मधुमेह, नेत्र, स्त्रीरोग, त्वचारोग, मूळव्याध, लहान मुलांचे आजार, अस्थमा, दंतरोग, अस्थिरोग यांसह इतर आजारावरती सायंकाळी पाच वाजेपर्यंत उमदी परिसरातील चारशे तीस लोकांच्या तपासण्या करण्यात आल्या. यावेळी कल्लाप्पाण्णा हालकुडे, महादेव कोळी, चेअरमॅन बाबू कोरबू, सायबान मुचंडी, पालाक्षी लोणी, डॉक्टर अक्षय चव्हाण यांसह विविध मान्यवर उपस्थित होते.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.